संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकीचे निकाल हाती आले आहेत आणि हे निकाल अतिशय धक्कादायक असून भाजप हे बॅकफूट जाताना दिसत आहे. याचे नेमके कारण म्हणजे महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा फटका मात्र भाजपला बसल्याचे दिसत आहे आणि याचे सर्व श्रेय हे जरांगे पाटलाला गेल्याचे दिसत आहे. महाराष्ट्रामध्ये जे भाजपची पिछेहाट झाली आहे ते केवळ आणि केवळ शेतकऱ्यांचा रोष आणि जरांगे पाटील हाच फॅक्टर आहे. त्यामुळे इतर कोणीही श्रेय घेऊ नये असे आवाहन तरुण वर्गातून केले जात आहे. जर लोकसभेला एखादा कार्यकर्ता जर श्रेय घेत असेल आणि जरांगे फॅक्टर किंवा शेतकऱ्याचा रोष याचा काही संबंध म्हणत नसेल तर येणाऱ्या विधानसभेला परत एकदा जरांगे फॅक्टर व शेतकऱ्यांची व सर्वसामान्य जनतेची काय ताकद आहे हे पुन्हा एकदा दाखवून देऊ असे आव्हानही आता तरुण वर्गातून केले जात आहे. म्हणजेच एकूण हे सर्वच्या सर्व श्रेय मात्र जरांगे पाटील फॅक्टर व शेतकरी विरोधी धोरणामुळे झाले आहे हे मात्र लक्षात ठेवण्याची गरज आहे.